पाहू शकता आपल्यासमोर सुंदर देखना आखीव रेखीव चेहऱ्याला पाहू शकता. मोठेच्या मोठे डोळे आहेत, बाहेर आहेत आणि खूपच ॲट्रॅक्टिव्ह चेहरेपट्टीचा सुंदर देखना चित्राकोसा खिल्लार आपल्यासमोर आहे. चेहरेपट्टी देखणेपणा, रुबाबदारपणा पाहू शकता त्याच्या चेहऱ्यावर. त्याचे कान पातळ किती बारीक आहेत, शिंग किती गोल मजबूत आहेत पाहू शकता. त्याच्या नख्या पाहू शकता. अशा प्रकारची सुंदर खिल्लार क्रॉसिंगसाठी तुम्हाला थोडं दूर जावं लागेल, परंतु पाहू शकता पाहू शकता तुम्ही चौकाला रुंद आहे आणि चित्राकोस आहे, पूर्ण चित्राकोस आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. आणि भिंगेवाडी, तालुका आटपाडी, आटपाडी भिवघाट रोडवरती आटपाडीपासून दोन तीन किलोमीटरवर गाव आहे भिंगेवाडी. आणि रोड टच ह्यांचं घर पण आहे आणि गोठा पण आहे. पाहू शकता जातीवंत वंशावळीतून सुंदर खिल्लार आहे. ह्याची वंशावळ काय मला?
सिद्धापूर खाण्याचा आहे.
सिद्धापूर खानीच आहे.
हा खज्जा बैलाची पायदास आहे.
पाहू शकता एक नामांकित लाईनचा आहे सिद्धापूर खान.
खज्जा बैल
शिवाय खाजा जो बालाजी कांबळे लवंगी यांच्यापाशी आहे, त्या खाजा बैलाचा मुलगा आहे. आणि जो चनेगावचा नायकांचा जो वळू होता त्याचा नातू आहे. सुंदर लाईनमधून आहे आणि याचा चेहरा खानदानीपणा सुंदरता सांगून जाते किती सुंदर व खानदानीपणा आहे. ह्याची गळवण खूप कमी आहे, अंगालगत आहे, छाती रुंद आहे, पायाला मजबूत आहे, नैसर्गिक रत्नासाठी चालू आहे. मला किती गाय भरवल्या आतापर्यंत?
अडीचशे गाय लावल्या आतापर्यंत.
अडीचशे गाय झाल्या. एक गाय भराय किती घेताय?
अकराशे रुपये घेतो आपण एका बैलाला.
अकराशे रुपये घेताय. मालकांचं नाव सांगा पूर्ण.
माझे नाव अस्लम नजीर शेख, राहणार बिंगेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हम्म.
मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चव्वेचाळीस चौदा अठ्ठ्याऐंशी.
हम्म. जर समजा ह्याच्याकडं काजळे खिल्लार, कोसा खिल्लार किंवा म्हैसूर खिल्लार किंवा कपिला खिल्लार गाय आली तरी भरून देता?
हो, आपण कुठल्याही गायला कधी बाहेर पाठवत नाही, सगळ्या गाय आपण भरून देतो.
भरून देता.
हो,
आणि जर समजा महिना सव्वा महिन्यात गाय उलटली तर भरून?
उलट तर हायच आपण देतो. सगळे ओळवाले महिना दीड महिना झाला का पैसे डबल घेते, पण आपण दोन महिन्याने येऊ द्या, हाय असं मग गाय ओढतो आपण धावून देतो गायला.
हं? हां, पाहू शकता मालकांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि की भरून देतो. आणि चांगल्या लाईनचा जातीवंत सुंदर आखीव रेखीव देखना खिल्लार आहे, पाहू शकता.
ते घेतलाय आपण आता उमराणी सोन्याचे पोटचं वासरू आणलं आपण.
आणि त्यांच्याकडे हा दुसरा खोंड आहे, त्यांनी घेतलेला आहे.
उमराणी सोन्याच्या पोटचं
हा तिकोंडी राजा लाईनचा जो सध्याला सर्वात मोठा बलाढ्य जो वळू आहे उमरानी सोन्या, त्या वळूचा हे वासरू आहे.
उमराणी सोन्या.
तर किती द वय आहे आता याचं?
आता याने एक आठ दिवसात आपण आणले आता.
हम्म.
आता जस्ट दात लावला, चार दिवस झाले ना.
कुठून घेतला हा?
हा आपण जतच्या खालून आणलेला आहे.
जतच्या खालून कोणाकडून?
जतच्या खाली एक वस्ती आहे तिथं, वस्तीवरून आपण आणलेला आहे.
हम्म, हम्म.
आता दात लावला आहे, चार दिवस झाले घरी आणून.
चार दिवस लावले, दात लावला एक, तीन गाय लावल्या
हा, आता आपण ह्याच्यावर तीन गाय लावल्या. आज यात्रेमध्ये सकाळी एक गाय लावली आपण वायफळीची. हा, सकाळी एक.
ह्याच्यापासून सकाळी गाय धावले वायफळे.
हा.
पाहू शकता मालकांनी सांगितलेलं आहे सुंदर आखीव रेखीव देखणे यांच्याकडं खोंड आहेत. याच्या आधी यांच्याकडे दोन खिल्लार वळू होते, त्यावेळेस यांच्या गोठ्यावर आपण गेलतो, वळूंची मुलाखत घेतली होती, परंतु व्हिडिओ शूटिंग केलं त्यांच्या घरचे होते, मालक घरी नव्हते, त्यामुळे आपली मालकांची गाठ पडली नव्हती. पाहू शकता सर्वसामान्याच्या दावणीला किती सुंदर आखीव रेखीव जातीवंत जनावर असू शकते. पाहू शकता एवढे वळू यात्रेमध्ये येतात, परंतु असे सुंदर देखणे डोळे आणि असे बाहेर डोळे आजपर्यंत ठराविकच वळूंचे आपण पाहिलेले आहेत. हा एक याच्या आधी दोन तीन वळू आपण दाखवले होते, जे नागोबा यात्रेत मान येथे आलेले होते. ते वळू म्हसवडच्या जवळचे दोन तीन किलोमीटरवरचे आहेत आणि त्याच्या सारखे पाहू शकता सुंदर ती सुंदर सिद्धापूर लाईन देखणेपणा पाहू शकता, आखीव रेखीवपणा पाहू शकता. चांगली जातीवंत वंशावळ आहे आणि आटपाडी भागामध्ये सिद्धापूर लाईनची वंशावळ आलेली आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधून आवर्जून चांगल्या खाणीचं नैसर्गिक रेतन करा व चांगली ब्रीडिंग करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.